मी निलेश संपतराव माने, विरोधी पक्षनेता, रहिमतपूर नगर परिषद आणि भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता. आज ही पत्रकार परिषद बोलवण्याची व आपल्याशी संवाद साधण्याची मुद्दाम ठाणले. खरं तर आपण मागच्या वेळेला 27 मार्च रोजी एक प्रेस घेतली होती. त्यापूर्वी 21 मार्चला एक प्रेस झाली होती आणि 21 मार्चच्या प्रेसमधला सगळं उत्तर आपण 27 मार्चला दिलं होतं. त्यानंतर आपण आपल्याला ज्या लोकांनी आव्हान केलं होतं त्यांचं आव्हान स्वीकारून आपण त्यांना कुठेही कशीही चर्चेची तयारी दाखवली होती. असं असताना परवा <clears throat> घर घर राष्ट्रवादी मी महाराष्ट्रवादी ह्या अभियानाअंतर्गत ह्या जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष सुनील माने यांनी माण तालुक्यामध्ये एका कार्यक्रमाच्या निमित्तानं पुन्हा आपल्या अमृत 2 पाणी योजनेच्या विषयाने काही गोष्टी छेडल्या. खरं तर तिथं त्यांनी सांगितलं की ती योजना आम्ही मंजूर केली होती ती आणि त्याचं टेंडर माणचे आमदार जयकुमार गोरे भाऊंनी केलं, असं त्यांचं वक्तव्य होतं. खरं आपण तुम्हाला आठवतंय, आपण ह्या सगळ्या गोष्टींचा वाहापोह करून 27 मार्चला हा विषय रफादफा केला होता. कुठल्याही कसल्याही चर्चेला आम्ही सामोरे येण्यास तयार असं सांगितलं होतं. तरी पुन्हा 10-11 महिन्यानंतर त्यांनी इथं तो विषय न घेता माण तालुक्यामध्ये दहिवडी इथं तो विषय घेतला. त्यांनी त्यांच्या कार्यक्रमामध्ये अनेक पैलूंना हात घातला. राष्ट्रवादीचे नेते, कार्यकर्ते यांचं मनोबल वाढवत असताना आपण मानसिकदृष्ट्या संतुलन बिघडल्याचे जाणून आले. आपले म्हणजे राष्ट्रवादी जिल्हाध्यक्षांचे त्या कार्यक्रमामध्ये आपल्या कार्यकर्त्यांचे मनोबल वाढवत असताना, नेत्यांचे मनोबल वाढवत असताना त्यांचेच मानसिकदृष्ट्या संतुलन बिघडले आहे का काय असा प्रश्न निर्माण होतो. त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की रहिमतपूर नगरपालिकेची अमृत 2ची योजना मी मंजूर करून आणली आणि सरकार बदललं आणि त्यांनी परत मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून सीओना फोन करून दहिवडीच्या गेस्ट हाऊसला हे टेंडर मंजूर केलं असं त्यांचं म्हणणं होतं. खरं पाहता ते टेंडर काम कुणी आणलं, कसं आणलं, ह्या सगळ्या गोष्टीचा वापर आपण केलेला आहे. ते टेंडर दहिवडीच्या गेस्ट हाऊसला झालंच नाही. मी तुम्हाला आज खुलेपणाने सांगतो, ते टेंडर बोराटवाडीमध्ये आमदार जयकुमार गोरे यांच्या निवासस्थानी त्यांनी ते टेंडर मॅनेज केलं असं म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. त्याचं कारण असं आहे, 25-30 वर्ष राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष म्हणून किंवा राजकारणामध्ये आपण काम करत आहात, कुठल्याही कामाचा निविदा निघते, ते पेपर डिक्लेरेशन होतं. त्या अमृत 2च्या कामामध्ये जर वैशिष्ट्य आहे की पेपर निविदा झाली, 15 दिवसाची मुदत संपली, त्याची एक्सटेन्शन झालं, पुन्हा त्याला 10 दिवसाचं मुदत दिली, पुन्हा त्याला 8 दिवसाची मुदत दिली, एवढे 3 वेळा एक्सटेन्शन देऊन तिथं कुठलाही टेंडर आलेलं नव्हतं. तिसऱ्या एक्सटेन्शनला तिथं 3 टेंडर आली, ते L1, L2, L3 qualify झाली, निविदा ओपन करण्यात आल्या आणि मग त्याची वर्क ऑर्डर देण्यात आली.
मग ते अज्ञानपणात बोलतायत का हेतुपुरस्कार बोलतात ही गोष्ट समजून येत नाही. दुसरी गोष्ट असं आहे की त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये DCC बँकेच्या भरतीचा उल्लेख केला. DCC बँकेची भरतीचा उल्लेख करत असताना ते असे म्हणले की मी जिल्हा बँकेमध्ये 58 लोकं लावली आणि आमदार जयकुमार गोरे यांनी 20 लोकं लावली, त्यांनी 20 लोकांचे पैसे घेऊन 20 लोकं लावली असं त्यांचं म्हणणं होतं. माझा तर त्यांना एक सवाल आहे, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यावेळी आपण तत्कालीन त्या बँकेचे उपाध्यक्ष होता. आपल्या कार्यकाळामध्ये ती भरती निघाली, ती भरती निघाली की बँकेमध्ये कर्मचाऱ्यांची संख्या कमी आहे आणि नव्याने कर्मचारी भरायचे होते आणि मग ती भरती आली. त्या भरतीमध्ये माझ्या माहितीनं 13,226 विद्यार्थ्यांनी, परीक्षार्थ्यांनी आपली परीक्षा दिली होती. 13,226 286 मुलांनी परीक्षार्थ्यांनी परीक्षा दिली होती. आणि इथं तर बँकेचे उपाध्यक्ष असं म्हणतात की मी 58 जागा भरल्या आणि 20 जागा भरल्या आणि 40 जागा भरल्या, म्हणजे ती भरती अवैध होती का, मॅनेज झाली होती का, असंच तुम्ही मान्य करता का काय? तुमच्याच कार्यकाळामध्ये झालेली भरती मी एवढ्या भरल्या, त्यांनी एवढ्या भरल्या, त्यांनी एवढ्या भरल्या असं सांगता, म्हणजे 1326 13,286 मुलांनी जी परीक्षा दिली होती त्यांची तुम्ही फसवणूक केली का काय? तुम्हाला नेमकं त्यातनं काय साध्य करायचं होतं, असा एक मी त्यांना सवाल करतो. दुसरी गोष्ट, त्या भाषणामध्ये पुढे बोलत असताना त्यांनी असं एक उलगडा केला की आमचा इतिहास आमदार जयकुमार गोरेंना माहीत नाही आहे, आम्ही कोण आहोत, काय करतो, काय करत नाही, हे बऱ्याच गोष्टी त्या बोलून गेले. खरं तर त्यांचा इतिहास आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्यांचा इतिहास आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्यांनाही सगळ्यांना माहिती आहे. ते जर तुमच्या इतिहासाच्या मागे लागले तर तुमचं पळणं मुश्किल होऊन जाईल जिल्ह्यामध्ये इकडे तिकडे फिरणं. वास्तविकता तुमचा इतिहास, तुमचा भूगोल आजच्या परिस्थितीमध्ये कवडीमोल भावाने कोणी विकत घेणार नाही अशी परिस्थिती आहे. म्हणजे रद्दीच्या किमतीत सुद्धा तुमचा इतिहास भूगोल कोणी घेणार नाही ही वस्तुस्थिती आहे. असं असताना आपण इतरांवर बोलत असताना काळजीपूर्वक बोललं पाहिजे. आमच्या भारतीय जनता पक्षाचे ते नेते आहेत, त्यांच्याविषयी बोलत असताना आपण एकेरी शब्दात बोलता, वेगळ्या वेगळ्या शब्दात बोलता. पुढे जाऊन त्यांनी असं एक गोष्ट केली की तिथे एका संस्थेची निवडणूक लागले आणि त्या निवडणुकीमध्ये आमदार गोरे साहेबांचे समर्थक काही निवडणुकीमध्ये भाग घेत असतील किंवा ते निवडणुकीमध्ये सहभागी होत असतील, तर तुमच्या काय बापाची संस्था आहे का असं त्यांनी तिथं म्हणलेलं आहे. खरं तर राजकारणामध्ये कुणी कुणाचा बाप काढायचा नसतो. मागच्या वेळेला तुम्हाला आठवत असेल तर बघा, आपल्या प्रेसमध्ये जयदीपनं असा प्रश्न उपस्थित केला की तुम्ही त्यांच्या वडिलांविषयी तुमच्यातलं कोणतरी काहीतरी बोलतंय, तर तुम्हाला मी जाहीरपणे सांगितलं होतं की राजकारणात कुणी कुणाच्या कौटुंबिक आयुष्याबद्दल, व्यक्तिगत आई वडिलांबद्दल किंवा व्यक्तिगत कुठल्याही प्रश्नावर बोलायचं नसतं. तुम्ही जर कोणाचा बाप काढत असाल तर तुमची ही काय उंची नाही आहे. खरं तर तुमची राजकारणातली उंची किती, आवाका किती, तुम्ही बोलता किती, ह्याचं तुम्ही एकदा भान बाळगलं पाहिजे. आपण कुणाविषयी बोलतो, किती बोलतो, ह्याचं तुम्ही एकदा तपासून घ्या, असं मी त्यांना सल्ला देईन. DCC बँकेच्या भरतीमध्ये त्यांनी स्वतःहून पुन्हा मान्य केलं की त्या भरतीच्या अनुषंगानं आमदार जयकुमार गोरे आणि बँक असं एक केस चालू होती. ती त्याच वेळेला आमदार गोरेंनी ही बँक भरती ही चुकीच्या पद्धतीने झाली का असं एक केस केली होती आणि त्याला आज त्याच बँकेच्या तत्कालीन उपाध्यक्षांनी मूकसंमती दिली की अवैधरित्या भरती झाली का काय असा प्रश्नचिन्ह निर्माण होतं. परत आमदारांनी 15 वर्षाच्या काळामध्ये काय कामकाज केले काय नाही याचा लेखाजोखा यांनी मागितला. यांनी असं सांगितलं की रहिमतपूर नगरपालिकेमध्ये मी किती काम आणलेत आणि तुम्ही दहिवडी, म्हसवड आणि वडूज नगरपंचायतीमध्ये किती कामं आणलेत ह्याचा आपण म्हसवडच्या चौकामध्ये सभा घेऊ असं त्यांचं म्हणणं होतं. खरं तर मी त्यांना आज आव्हान करतो, तुमच्यात खरंच हिंमत असेल तर म्हसवड राहू देत, म्हसवडला तर तुम्ही जात बीत नसताय, म्हसवड राहू देत, तुम्ही वेळ, टायमिंग आणि ठिकाण सांगा आणि आम्ही आमदार जयकुमार गोरेंना रहिमतपुरात घेऊन येतो आणि कुणी किती कामं आणली, कुणी काय केलं ह्याचा वाहक आपण इथं रहिमतपुरात करू. रहिमतपुरात तुम्ही म्हणाल तिथं, अगदी तुम्ही जरी म्हणलात की रहिमतपूरमध्ये तुमच्या घरी यायचंय तर आम्ही त्यांना तुमच्या घरी घेऊन येतो. हे जे काय तुम्ही तुमच्या त्या भाषणात सांगितलंय ते एकदा त्यांच्या समोर म्हणून दाखवा आम्हाला, मग दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल. नेहमीच तुम्ही अरे रवकीची भाषा करता. इथून पुढं तुम्ही आमच्या नेत्यांवर बोलत असताना तोंड सांभाळून बोलावं अशी आमची तुम्हाला सबुरीचा सल्ला राहील. जर तुम्ही वेडवाकडे बोलाल तर जशाच तसं उत्तर आम्ही आमच्या पद्धतीने तुम्हाला देऊ. मागच्या 21 मार्चच्या सभेत 21 मार्चला त्यांनी जी प्रेस घेतली होती त्यात त्यांनी आम्हालाही असं सांगितलं होतं की रहिमतपूरच्या चौकात या, आपण समोर समोर करू. एकदा सगळ्याच गोष्टी चौकात होऊन जाऊ द्या, तुम्ही सगळ्यांना सारखंच ह्या चौकात या त्या चौकात या बोलवता. तुम्ही वेळ आणि टायमिंग आम्हाला सांगा, आम्ही आमदार जयकुमार गोरेंना रहिमतपूरच्या चौकात म्हणला तर रहिमतपूरच्या चौकात, नाहीतर तुमच्या घरी म्हणला तर तुमच्या घरी. एकदा तुम्ही जे बोललाय ते एकदा तिथं त्यांच्यासमोर बोलून दाखवा आणि या सगळ्या गोष्टींचा सोक्षमोक्ष करू असं मी आपल्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो. तुम्ही एवढे कर्तबगार जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष होता, तुम्हाला तुमच्याच पक्षांनी तदनंतर संचालक पदाच्या निवडणुकीमध्ये बाजूला का ठेवलं ह्याचा तुम्ही एकदा कधी खुलासा करा. तुम्ही हुशार होता, तज्ज्ञ होता, तुम्ही एवढं काम केलं होतं, तर तुम्हाला त्याच बँकेच्या संचालकांच्या दुसऱ्या निवडणुकीमध्ये तिकीट का देण्यात आलं नाही? तुमची कार्यकौशल्य जी झाकलेली होती ती स्पष्ट झाली, त्यामुळे तुम्हाला डावलण्यात आलंय असा आमचा दावा आहे, असं आमचं मत आहे. त्यानंतर तुम्ही एक नीलकमलमध्ये एक कार्यालय घेतलं होतं, मला तुमच्याशी बोलायचं आहे असं जनतेला आवाहन केलं होतं. तुम्ही त्यावेळेस काही दोन कागद जनतेसमोर दाखवत होता, ती कागद, ती नोटिसा तुम्ही लोकांना दाखवलेत का? ह्याचा एकदा तुम्ही खुलासा करा, ती कागद काय होती, कशासाठी तुम्ही ती कागद नाचवत होता, असं मी तुम्हाला जाहीर आवाहन करतो.
पाणी प्रश्नावर त्यांनी अजून एक गोष्ट सांगितली होती की आमदार जयकुमार गोरे यांनी पाणी प्रश्नावर किती काम केले. खरं तर मी त्यांना सांगेन की महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाने 2023 रोजी संक्षिप्त टिप्पणी दिलेली आहे. डिसेंबर 2023 रोजी गुरुवर्य लक्ष्मणरावजी इनामदार उपसा सिंचन योजना, जे कटाचं उपसा सिंचन योजना विभाग सातारा यांची टिप्पणी आपण एकदा वाचा. म्हणजे त्यांनी पाण्या विषयावर काय काम केलंय आणि किती काम केलंय तुम्ही एकदा म्हसवडच्या जनतेला, माण तालुक्यातल्या जनतेला, खटाव तालुक्यातल्या जनतेला विचारा. आपण आपल्या गावामध्ये साधे <clears throat> ह्या वडूज रस्त्याचा ओढा जो आहे आपला कापूर ओवड्यावर, त्याच्यावर चार दोन बंधारे बांधू शकलात नाही आणि तुम्ही त्यांच्या पाण्याचं माप टाकू नये अशी आमची तुम्हाला विनंती आहे.
त्यांनी आरोप करताना असे म्हणले होते की तुम्ही करणाऱ्या कामाचं इंच ना इंचाचं माप घेणार आहे म्हणून, त्याबाबत काय?
नाही नाही, बघा, पाणी रहिमतपूर शहरामध्ये कुठलंही काम होत असताना त्याच्यावर सगळ्यांचं लक्ष असलं पाहिजे. तुमचं असलं पाहिजे, आमचं असलं पाहिजे, सगळ्यांचंच असलं पाहिजे. तुम्ही इंच नाही इंच 100% माप घ्या, आमचं त्याच्याबद्दल काही दुमत नाही. पण मला त्याच वेळेला मी तुम्हाला अवगत करतो की आज ह्या शहरामध्ये रहिमतपूर वडूज रस्त्याचं काम चालू आहे, तिकडे तुम्ही कधी बघायला गेलात का तिथली काय अवस्था आहे ती? रहिमतपूर कराड रस्त्याचं काम चालू आहे, त्याची काय अवस्था आहे तुम्ही कधी बघितलंय का? रहिमतपूर बोरगाव रस्त्याचं काम चालू आहे, किती वर्षापासून काम चालू आहे, काय परिस्थिती आहे, तुम्ही एकदा अवगत करून घ्या सगळ्या गोष्टी. तुम्ही सगळं बघत असताना तुम्ही तुमचंही बघा. तुम्ही जेव्हा दुसऱ्या आमदारांना म्हणता की तुमच्या 15 वर्षाच्या कामाचा लेखाजोखा द्या, तुम्ही तुमच्या आमदारांना कधी 15 वर्षाचा लेखाजोखा का मागितलाय का? तो एकदा मागून बघा, तुमच्या धाडस आहे का, हिंमत आहे का?
हा प्रश्न तुम्ही आज इथं जे रहिमतपूरमध्ये उपस्थित केला त्याचं कारण काय?
नाही, परवा त्यांनी एक प्रेस घेतली आमदार प्रभा माण तालुक्यातले त्यांचा जो कार्यक्रम आहे घर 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 राष्ट्रवादी मी महाराष्ट्रवादी या अभियानांतर्गत त्यांनी एक प्रेस घेतली परवा दहिवडीमध्ये आणि ह्या गोष्टींचा त्यांनी वाफव केला, म्हणून तुम्हाला इथं प्रेस घेऊन या सगळ्या गोष्टी सांगायच्या वेळ आली. त्यांच्यात खरंच हिंमत असेल, धमक असेल तर त्यांनी आम्हाला टायमिंग आणि वेळ सांगावे, आम्ही आमदारांना इथं घेऊन येतो. तुम्ही तर म्हसवडला जाणार नसता, आम्ही इथं घेऊन येतो. तुम्ही कुठं म्हणाल तिथं रहिमतपुरात तुमच्या घरी म्हणाल तरी ते सगळ्या चर्चा आपण घडवून आणू. मानसिक संतुलन बिघडल्यासारखं ते बोलतात, का बोलतात हे कळत नाही त्यांचं. म्हणजे त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांची, नेत्यांची मनोबल वाढवत असताना त्यांचं मानसिक संतुलन बिघडलंय का असं शंका निर्माण होते. परीक्षेला बसली होती, पैकी त्यावेळेला 373 मुलं उत्तीर्ण होऊन सेवेत आली. म्हणजे तुम्ही आज जर असं म्हणत असाल की मी 54 भरली, मी 58 भरली, मी 30 भरली, म्हणजे तुम्ही त्या 13,286 मुलांना फसवलं का काय? जिल्ह्यातल्या मुलांना खोटं बोलताय का काय? तुम्ही मॅनेज करताय का काय गोष्टी? एकदा त्यांनी खुलासा करावा त्या गोष्टींचा.
की आमदार जयकुमार गोरे सामाजिक तेढ निर्माण करतात असं त्यांचा आरोप होता. खरं तर मी सांगेन, रहिमतपूरमध्ये आपल्याच गावामध्ये मोहल्ल्याचा एक प्रश्न उपस्थित होता. त्यावेळेला रहिमतपूरमध्ये मोहल्ल्याचा एक प्रश्न उपस्थित झाला होता. त्यावेळेला आमदार जयकुमार गोरे यांनी स्वतः तहसीलदारांना, कलेक्टरांना, TLRला फोन करून परिस्थिती सगळी सांगितली होती आणि त्यावेळेला लोकांना मदत करण्याचा भूमिका त्यांनी घेतली होती. म्हणजे ते सामाजिक सलोखा राखतात का बिघडवतात ह्याच्यात त्यांना एकदा विचारून घ्या. तुम्हाला तुमच्याच गावातलं होत नाही, दुसऱ्या गावातलं काय सांगता तुम्ही?